जालन्याच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात दिव्यांगांच्या सेवेसाठी 2 जनसंपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती. जालन्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांची माहिती. जालन्याच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात दिव्यांगांची सर्व कामं प्राधान्यानं केली जातील, चंद्रमोहन चिंतल यांची ग्वाही. जालन्याच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात दिव्यांगांच्या सेवेसाठी 2 जनसंपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती जालन्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांनी दिली आहे. आज दिनांक 13 मे रोजी दुपारी 4 वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, मुन्ना दायमा, सतीश वाघ, विलास कांबळे, नागेश अंबिलवादे, विठ्ठल चव्हाण, चंद्रकांत घोडके, सुरेश नेमाडे आदींनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांची भेट घेतली आहे. जालन्यात काही दिव्यांगांना ड्रायव्हिंग लायसन्स उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून उपलब्ध करून दिलं जात नाहीये. त्यामुळे दिव्यांग बांधवांना ड्रायव्हिंग लायसन्स विना वाहन चालवताना अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे आज जालन्यातील दिव्यांगांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जाऊन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची भेट घेतली. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील दिव्यांगांची सर्व कामं प्राधान्यानं केली जातील, असं आश्वासन जालन्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांनी दिली आहे. यावेळी मनोज बिडकर, मोहन इंगळे, आबासाहेब मदन आदींची उपस्थिती होती.
कसे मार्गी लागणार, कारण की काही ठिकाणी लायसन मिळत नाही दिव्यांगांना.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जालना म्हणजे डेप्युटी RTO Jalna कार्यालयात मी ऑक्टोबर 16, 2024 पासून कार्यभार सांभाळतोय. तर आपल्या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की हे कार्यालय दिव्यांग सेवा पूरक कार्यालय आम्ही केलेलं आहे. आपण बघू शकता की दिव्यांगांसाठी इथे रॅम्प आहे आणि आम्ही एक व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. आणि दिव्यांग बंधूंच्या सेवेसाठी, दिव्यांग भगिनींच्या सेवेसाठी मी स्वतः इथे सदैव उपलब्ध आहे. माझा मोबाईल नंबर मी माझ्या कॅबिनमध्ये नोटीस बोर्डवरती लावलेला आहे आणि माझे 2 जनसंपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती मी केलेली आहे. तर यापुढे दिव्यांगांच्या काही समस्या, कार्यालयातील काही कामं असतील तर ते प्राधान्याने आम्ही करून देणार आणि त्यासाठी सर्वजण थेट माझ्याशी संपर्क करू शकता किंवा माझे एंट्रीलाच माझ्याकडे 2 जनसंपर्क अधिकारी आहेत, त्यांच्याकडे येऊन दिव्यांग कोणी आले अर्जदार, त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांना संपर्क केल्यावर ते थेट माझ्याकडे येऊन त्याचा अर्ज घेऊन येतात आणि दिव्यांग व्यक्ती त्यांना आम्ही जागेवरतीच सर्व सुविधा पुरवू. त्यांची सेवा सर्व्हिस जी आहे या कार्यालयाची ती लवकरात लवकर आम्ही पूर्ण करून देऊ.